जुन्नर तालुक्यातील वारुळवाडी ग्रामपंचायतीच्या 15व्या वित्त आयोग निधीमधून 2 दिवसीय महिलांच्या मोफत कृषी सहलीचे आयोजन करण्यात आले आहे. आज सकाळी वारुळवाडी येथून या सहलीत सहभागी झालेल्या महिलांचे ग्रामपंचायत वारुळवाडी येथून सकाळी 8 बसमधून प्रस्थान झाले. ओझर, लेण्याद्री यासह अष्टविनायक दर्शन घेऊन कामशेत येथील पॉली हाऊस व नर्सरी भेट तसेच निमगाव म्हाळुंगे येथे कृषी शेती भेट असा हा दौरा असेल. एकूण 8 बसेसमधून 350 महिला या सहलीत सहभागी झाल्या आहेत. यावेळी सरपंच राजेश मेहर, उपसरपंच ज्योती संते आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका यांनी या कृषी सहलीसाठी.